नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस. मित्रो, शेतकऱ्यासोबत दिवस रात्र व उन्हातान्हात काम करणारा घटक म्हणजे बैल. या बैलाचाच आज बैलपोळा हा सण आहे. आपणा सर्वांना बैलपोळ्याचा हार्दिक शुभेच्छा. तर मित्र हो, आज दुपारनंतर आपल्या राज्यातील कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे, कुठल्या जिल्ह्यामधील वातावरण कसं काय राहणार आहे याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रो, काल आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला असून मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस काल झाल्याचं वृत्त पाहायला मिळालं आहे. विदर्भात सुद्धा काल काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. आजसुद्धा आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये दुपारनंतर पावसाची शक्यता असून यामध्ये खास करून मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आजसुद्धा पावसाची शक्यता आहे. तर मित्रो, आता आपण सविस्तरपणे जाणून घेऊया की कुठे कसं काय वातावरण राहणार आहे ते. आज दुपारनंतर जर विचार करायचा झाला तर आपल्याला वाशिम आहे, पुसद आहे, सोबतच उमरखेड, हिंगोली आहे, त्यानंतर नांदेड आहे, लोणार, सेलू आहे. या भागामध्ये बहुतांश ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. सोबतच नांदेड, त्यानंतर परळी आहे, अहमदपूर, देगलूर, उदगीर आहे, सोबतच लातूर आहे. या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याचा सुद्धा अंदाज आहे. त्यानंतर केज आहे, बार्शी, पेठ, तुळजापूर आहे, पंढरपूर, सोलापूर आहे. या भागामध्ये बहुतांश ठिकाणी मध्यम ते अति जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. यासोबतच वळूज, विटा, त्यानंतर जत, सांगली, कराड, सोबतच कोडोली आहे, सातारा आहे. या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी आज दुपारनंतर मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर चिपळूण आहे, रत्नागिरी, राजापूर आहे. या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची आज शक्यता आहे. चिपळूण, सातारा सोबतच गोरेगाव आहे, पुणे जिल्ह्यातील जो काही पश्चिमेकडील भाग आहे, त्यानंतर खोपोली, मुंबई आहे. या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची या ठिकाणी शक्यता आहे. यानंतर बारामती, इंदापूर आहे, सोबतच बार्शी, करमाळा, दौंड, जामखेड आहे. पुणे जिल्ह्याचा पूर्वेकडील भाग आहे, सोबतच अहमदनगर, खेड आहे. या भागामध्ये बहुतांश ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. यानंतर जामखेड, बीड, सोबतच केज, माजलगाव आहे, सेलू, पैठण, श्रीरामपूर आहे. या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता असून यावेळेस विजांचा कडकडाटसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळू शकते. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना आहे, मनमाड, वैजापूर, कन्नड, सिल्लोड आहे. या भागात बहुतांश ठिकाणी मध्यम ते अति जोरदार स्वरूपाच्या पावसाची बहुतेक ठिकाणी शक्यता आहे.
सोबतच चिखली आहे, त्यानंतर खामगाव, अकोला आहे, अकोट, बुऱ्हाणपूर, जळगाव, पाचोरा, सिल्लोड आहे. या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर अचलपूर आहे, अमरावती, आर्वी, वरुड आहे, सोबतच कोंढाळी आहे, अकोला, कारंजा या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी आज दुपारनंतर हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर नागपूर आहे, कोंढाळी, वर्धा, उमरेड आहे, भंडारा, सोबतच गोंदिया या बहुतांश ठिकाणी सुद्धा आपल्याला आज दुपारनंतर मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर देसाईगंज आहे, गडचिरोली आहे, सोबतच अहेरी भामरागड आहे. या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी एका दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊससुद्धा पाहायला मिळू शकते. त्यानंतर ताडोबा, चंद्रपूर आहे, यवतमाळ, पांढरकवडा आहे. या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची सुद्धा आज दुपारनंतर शक्यता आहे. यानंतर शिरपूर आहे, सोबतच जळगाव, पाचोरा, धुळे, मालेगाव, साक्री, नंदुरबार आहे, दाडगाव आहे. या बहुतांश परिसरामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याचा आज दुपारनंतर अंदाज आहे. सोबतच इकडे आपल्याला नाशिक आहे, त्यानंतर इगतपुरी आहे, वाडा, पालघर, डहाणू, कल्याण डोंबिवली आहे, जुन्नर साईडचा काही भाग आहे. या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी आज दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची आज शक्यता आहे.